नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत भारती सुदामे लिखित कृष्णद्वैपायन महर्षी वेदव्यास. एखादा भयंकर स्फोट व्हावा असं ते द्वैपायनाचं विधान वाटलं धर्मसभेला आणि त्याच्या या प्रस्तावावर सभेत एकच कोलाहल झाला. हे कसं शक्य आहे? वेदमंत्र दैवी आहेत. एखाद्या ऋषीने इतक्या कठोर तपस्येनंतर परिश्रमांनी निर्माण केलेले वेदमंत्र संहितेत घेतले नाही तर त्या ऋषींचा अवमान नाही का होणार? हा तर एका ऋषीने केलेल्या कठोर तपस्येनंतर परिश्रमांनी निर्माण केलेले वेदमंत्र संहितेत घेतले नाही तर त्या प्रतिभेचा, विद्वत्तेचा अवमान आहे. कोणाचे वेदमंत्र संहितेत असावे, कोणाचे असू नयेत हे कोण निश्चित करणार? हा विचार अयोग्य आहे, कोणीतरी म्हटलं. सर्वथा योग्य आहे, त्यांचा विरोध करत दुसऱ्या ऋषींनी मत मांडलं. अशा अधार्मिक गोष्टींसाठी धर्मसभा कधीही सहाय्य करणार नाही. ही गोष्ट अधार्मिक नाही, अतिशय विचारपूर्वक केलेली आहे. काहीच तथ्य नाही या उपायात, असं कसं म्हणू शकता? द्वैपायनानं विचार करून आपल्या समक्ष सादर केलेला हा प्रस्ताव आहे. त्यावेळी योग्य वाटलं मला. सगळे अहमहमिकेनं वाद घालत होते. जितक्या व्यक्ती तितके विचार. खूप भवती न भवती झाली. पराशरांनी, विश्वामित्रांनी, द्वैपायनानं या सर्वांशी चर्चा केली. विवाद झाले. धार्मिक परंपरागत चाकोरीबद्ध विचार असणारे, नव्या दृष्टीनं सगळ्या बाबींकडे बघणारे असे दोन तट पडून सभेत भूतो न भविष्यती असा गोंधळ झाला. काहींना फक्त विरोधच करायचा होता, काहींना काहीच नाही. असे कितीतरी या बाजूनं त्या बाजूनं होला हो नाहीला नाही करत होते. जिकडे सरशी तिकडे झुकत होते. अखेर विश्वामित्रांचं म्हणणं सभेला पटून द्वैपायनाचा प्रस्ताव मान्य झाला. धर्मसभेनं वेदमंत्रांचं दायित्व द्वैपायनाकडे सोपविण्याचा, त्याने उपलब्ध मंत्र काळाची आवश्यकता बघून संकलित करावे यासाठी धर्मसभेनं त्याला अनुमती देण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला. सर्वांनी साधक बाधक चर्चा करून जो निर्णय घेतला त्यानुसार द्वैपायन आता त्याचं कार्य करू शकेल. ज्यांना शक्य आहे त्यांनी आपल्याजवळ असलेले मंत्र द्वैपायनाच्या सुपूर्त करावे. आज जे उपस्थित नाहीत त्यांना संदेश द्यावा. स्वतः द्वैपायन त्याच्या शिष्यांच्या साह्यानं त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सर्व दृष्टीनं प्रयत्न करून हे घडवून आणू. अमूल्य ज्ञान सुरक्षित राहील. कार्य कार्याचं अंतिम मूल्यांकन सप्तर्षीच्या धर्मसभेत होईल. केलेलं कार्य उचित असेल आणि आज घेतलेला निर्णय महत्तम उपयोगी ठरेल असा आशावाद व्यक्त करून मी त्याच्यासाठी शुभचिंतन व्यक्त करतो. महर्षी विश्वामित्रांनी सभेचा समारोप केला आणि द्वैपायनाचं एक अत्यंत महत्त्वाचं कार्य मार्गी लागलं.
बदरिकाश्रम. अलकनंदेच्या तीरावरचा तो परिचित असलेला एक विस्तीर्ण आश्रम. एका बाजूनं प्रचंड खळखळाट करणारी कोसळणारी सरस्वती नदी. आश्रमात ठिकठिकाणी उभारलेल्या अनेक कुटी. काही वृक्षांच्या हरितपर्णांनी आच्छादलेल्या होत्या, तर काही शुष्क शाखांनी, काही निसर्गतः निर्माण झालेल्या गुहा होत्या. सध्या मार्गशीर्ष मास सुरू झाल्याने अजून हिमवृष्टी होणार नाही. विखुरलेल्या जुन्या खुणांमधून अस्तित्वात टिकवून ठेवत होत्या. श्रेष्ठ तपस्वी प्रज्ञावान शिष्य इथं वास्तव्याला असतात. सगळे आपापल्या अध्ययनात निमग्न. प्रत्येकाला स्वतंत्र ध्यास, सतत कार्यमग्न असणं हा स्थायी भाव. सामान्य व्यक्ती अन्नपाणी भोज्य पदार्थांवर जगत असतात. तसे हे ऋषीमुनी केवळ विचारांवर, अध्ययनावर जगतात की काय न कळे. त्यांच्या वागण्या बोलण्यात, आचरणात केवळ अध्ययन विषयच असतो. मानव कल्याणाची आत्ममग्नता ही त्यांना विश्ववंद्य करते आणि त्यांनी घेतलेले कष्ट आपल्यासारख्या सामान्य जीवांना जीवन सुखकर करतात. आश्रमाच्या एका बाजूला एक विशाल गुहा आहे. गुहेच्या बाहेर दोन तीन बदरी वृक्ष त्या शाखांचा विस्तार सांभाळत उभे आहेत. आसपासचे भोजवृक्ष माना उंचावून प्रदेशात काय आहेत हे न्याहाळतायत. कोण कोणाकडे आलं याची नोंद ठेवतायत. त्या गुहेत भरपूर सूर्यप्रकाशही येतोय. शांततेत तर निवासस्थान आहेच, भोजपत्रांचा साठा आहे. त्याच कक्षात मागच्या बाजूला मध्यभागी गुहेच्या भिंतीला टेकून एक तेजस्वी पुरुष ध्यानमग्न अवस्थेत आहे. त्याची उंच कृश आकृती, तेजस्वी मुखमुद्रा बघताच ध्यानी यावं हा पुरुष अन्य कोणी नसून द्वैपायन आहेत. आता ते किंचित प्रौढत्वाकडे झुकलेले दिसत आहेत. गंभीर मुद्रेवर समाधान झळकतंय. वक्षावर रुळत असलेली दाढी, सरळ नासिका. कुणाची तरी चाहूल लागली म्हणून द्वैपायनांनी नेत्र उघडले. समोर कोणीच नव्हतं. मग ही चाहूल? कुंडात एखाद्या प्रपातासारख्या कोसळणाऱ्या सरस्वतीच्या जलाचा ध्वनी कधीकधी अस्वस्थ करतो. मृगाजिनावर आसन घालून बसलेल्या द्वैपायनांच्या कानी तो ध्वनी कायम येत असतो. पण आज प्रातः सूर्योदय होता होता त्या ध्वनीनंच जणू कुटीत प्रवेश केला होता. तो ध्वनी त्यांना खुणावत होता, निमंत्रित करीत होता. त्यांचीच चाहूल होती का ती? द्वैपायन आसनावरून उठले. आसन गुंडाळून यथास्थान ठेवलं. जलौघाच्या दिशेनं जाऊ लागले. काही क्षणात डोंगराच्या कड्याच्या निकट पोचले, जिथून सरस्वतीचा प्रवाह कोसळत होता. आसपासचे मोठे खडक शांतपणे प्रवाहाच्या कोसळण्यानं त्यांच्या अंगावर उडणारे शुभ्र तुषार झेलत धुक्याच्या शाली पांघरून बसले होते. आजकाल त्यांच्या त्या असं असण्याचं द्वैपायनांना खूप आधार वाटे. काही अंतर घळीत उतरले. तिथे एक शिला अशा प्रकारे स्थानाबाहेर आली होती जणू काही कोणीतरी आसन सिद्ध करून ठेवलंय. त्या जागी जाऊन बसले. पाठीमागच्या भल्या मोठ्या डोंगराचा आधार होता.
निसर्गतः निर्माण झालेला तो एक कोनाडा होताच म्हणा ना. द्वैपायन आजकाल त्या स्थानी जाऊन बसत. कोणाची तरी चाहूल लागली, मन काही कारणानं अस्वस्थ झालं की तिथं शांतपणे बसून जलावर जलाचे शरीरावर उडणारे तुषार अनुभवायला त्यांना फार बरं वाटे. कधी कधी त्या गारव्यानं त्यांचं शरीर गारठून जाई, नाईलाजानं उठत. आजही तो शांत निवांत शीतल अनुभव घेत असतानाच अचानक घळीत पडणाऱ्या जलाचा एक फेन एक वेगळाच आकार धारण करू लागला. बघता बघता त्यातून एक आकृती निर्माण झाली. नर्तन करणाऱ्या जलधारांनी आळोखे पिळोखे देत एका आकृतीचं रूप धारण केलं. ती एक पुरुषाकृती होती. श्वेतवसन, जटाजूटधारी, पायी खडावा, हाती कमंडलू, मुखावर शांत समाधानी भाव. द्वैपायन अशा स्थानी होते, उत्तापन देऊ शकत नव्हते. तिथूनच आदरभावानं जलाकृतीधारी महात्म्याला प्रणाम केला. अतीव संतोषानं नेत्र मिटून घेतले. बरो मनोमन खूप बरं वाटलं, कारण ती आकृती अन्य कोणाची नव्हे तर प्रत्यक्ष त्यांच्या पित्याची, महर्षी पराशरांची होती. आज दोन संवत्सर उलटून गेली होती. पराशर परमधामाला गेले. त्याला द्वैपायनाला वेदसंकलनाचं कार्य आरंभ झाला तेव्हा ते काही काळ त्याच्या समवेत होते. नंतर त्यांचं कार्य खुणावू लागलं आणि काही काळ मागं पडलेल्या ब्रह्मविद्या प्रसाराच्या कार्याला पुनरपी आरंभ गेला आणि मग्न होऊन गेले. नंतर पितापुत्रांची गाठ पडेनाशी झाली. आज प्रातःध्यानावस्थेत तीव्रतेने पित्याचं स्मरण झालं आणि आताही जलाकृती दिसली. ही वेळ माता सरस्वतीच्या सान्निध्यात व्यतीत करून बद्रिकाश्रमातल्या गुहेत परतले. परतताना मनोमन प्रार्थना करत होते. अंबी तमे नदी तमे देवी तमे सरस्वती अप्रशस्ता इवस्मसी प्रशस्ती मंब नमस्कृद्धि. पित्याचं जलरूपात दर्शन झाल्यानंतर द्वैपायनाचं मन प्रसन्नतेनं उत्साहानं भरून आलं. द्वैपायनांचं मन स्वस्थ झालं. ध्यान लावून बसले. समाप्त होताच देहावर आले. द्वैपायन आसन सोडून उठले. गुहेच्या बाहेर आले. रात्रीचं साम्राज्य पसरलं होतं. सर्व दूर नीरव शांतता होती. उदयिक प्रस्थान करायला हवं तात परशुरामांच्या भेटीसाठी. द्वैपायनांनी विचार केला. प्रातःकाली आन्हिका आटोपून गोरस प्राशन करते समय द्वैपायनांनी आपला दक्षिणेत प्रस्थान करण्याचा मानस स्पष्ट केला. काही शिष्यांना अध्ययनात समस्या होत्या, त्यांचं समाधान केलं. अध्यापनाचं दायित्व पैलमुनींकडे दिलं आणि प्रस्थानाची सिद्धता करू लागले. आचार्य, आपणासमवेत कोणी नेत नाही? पैलमुनींनी प्रश पृच्छा केली. हेमंताचा शीतकाल, एक तर ही माझी एकट्याची यात्रा आहे. ऋतूचं म्हणशील तर हेमंत सरेलच इतक्यात. मार्गशीर्ष अर्धा होत आला आणि तसाही दक्षिणेतला हेमंत आल्हादी असतो. माझा माझी चिंता करू नका, इथल्या परिवाराचा विचार करा. आप्तांकडे गमन करण्याचा वेळेतच त्यांना आदेश द्या आणि बालकांची विशेष व्यवस्था करा. पूर्णावस्त्रांची व्यवस्था करा. नद्या गोठल्या की समस्या निर्माण होतील. द्वैपायनांनी सूचना दिल्या आणि भोजनोपरांत प्रस्थान करण्याची सिद्धता करू लागले. दिवसांच्या परिश्रमांनंतर द्वैपायन शूर्पारक द्वीपावर पोचले. त्या दिवशी सूर्योदयानंतर द्वैपायन परशुरामांची गाठ घेण्यात त्यांच्या आश्रमात गेले. एका शिष्यानं प्रेमभरानं स्वागत केलं. जलपान फलाहार देऊ केला. द्वैपायनांनी उपचार नम्रपणे नाकारले. परशुरामांची भेट घडवावी विनंती केली. इच्छेप्रमाणे तो शिष्य परशुरामांच्या कुटीत गेला. तत्क्षण परतून परशुरामांच्या अनुज्ञेनुसार त्यांना कुटीमध्ये घेऊन जाऊ लागला. द्वैपाना द्वैपायनांच्या हृदयाची स्पंदनं आता वाढली. प्रत्यक्ष परशुरामांना आपण भेटणार आहोत ही भावनाच इतकी अनिवार्य होती की त्यांच्या गात्रांना सूक्ष्मसा कंप सुटला. कुटीच्या द्वारातून विचारात मग्न असलेली एखाद्या पुराण पुरुषासारखी परशुरामांची तपपूत मूर्ती पाहिली आणि त्यांचं भान हरपलं. अभावितपणे जानू दुमडून धर्तीवर बसले. बद्ध करांनी त्यांनी हळुवारपणे साद घातली. प्रणाम तात. आपले नेत्र का डबडबून आले हे त्यांनाही कळेना. द्वैपायनाचे शब्द कानी पडले. परशुरामांनी त्यांच्याकडे पाहिलं. त्यानंतर जे घडलं ते द्वैपायनांनी स्वप्नातही कल्पना केली नव्हती. निमिषात परशुराम पुढे आले. द्वैपायनांना स्कंधांना धरून वर उठवलं. आलिंगनात दृढबद्ध केलं. चकित मुद्रेनं द्वैपायन त्यांच्या आचरणाचा अर्थ लावण्याचा प्रयत्न करू लागले. स्वतःला रुद्ध कंठानं म्हणाले, तात, मी द्वैपायन, कृष्ण द्वैपायन पराशर पुत्र. तू शब्द तोंडातून बाहेर पडतच होते. परशुराम थरथरत्या स्वरात म्हणाले, तू पराशर पुत्र आहेस. होय तात, मी पराशर पुत्र कृष्णद्वैपायन. आपली घा गाठ घेण्यास्तव अनेक दिवस भ्रमण करतोय. आज धन्य झालो. माझ्या पराशराचा पुत्र. स्वतःच्याशीच बोलल्यासारखे बोलले. अंतरीची खूण पडते. तुझ्या शब्दांनी कथन केलं की तू माझा सुहृद आहेस. तोच पराशराचा ध्वनी, तशीच उच्चारण शैली. आसनस्थ हो वत्सा. कितीतरी दिवसांनी द्वैपायनाच्या कानी वत्सा हे प्रेमपूरित संबोधन कानी पडलं आणि पित्याची स्मृती उफाळून आली. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.